Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील श्री निलकंठेश्वर मठामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लिंगेक्य प्रभुलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या सत्ताविसाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मठाधिपती शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या आधिपत्याखाली विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या कार्यक्रमास जय शांतिलिंगेश्वर महास्वामीजी हिरेनागाव, बसवलिंग महास्वामीजी अक्कलकोट, गंगाधर महास्वामीजी जेवळी, वीरंतेश्वर महास्वामीजी केसर जवळगा व सुरतेश्वर महास्वामीजी अचलेर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री मठामध्ये शिवभजनाचा जागर होणार आहे. तर मंगळवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी संजीवन समाधीची महापूजा तसेच रुद्राभिषेक व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मठामध्ये दीक्षा व अय्याचार दिला जाणार असून इच्छुकांनी आपले नावे नोंदवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचे वेदिकत्व विवेकानंद स्वामी, बसवराज शास्त्री, नरेंद्र स्वामी हे करणार आहेत. या धार्मिक कार्यक्रमाचा सर्व सदभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन निलकंठेश्वर सदभक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.